कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी एका सराईत चोरट्याला अटक केली आहे कुणाल साबळे असं या चोराचं नाव असून त्यानं गणेशोत्सवादरम्यान विविध ठिकाणांहून तीन दुचाकी आणि एक रिक्षा चोरी केली होती आरोपी कुणाल साबळे हा एका मोठ्या खाजगी कंपनीमध्ये डिलिव्हरी बॉयचं काम करत होता कल्याण पश्चिमेतील एका नामांकित हॉटेलसमोर पार्क केलेली बाईक चोरतानाचा सी सी टी व्ही पोलिसांच्या हाती लागला आणि कुणालला अटक करण्यात आली कल्याण पूर्व येथील चक्कीनाका परिसरात राहणारा कुणाल यानं याआधीही अशा प्रकारच्या किती चोऱ्या केल्या आहेत याचा तपास आता महात्मा फुले पोलीस करतायत गेल्या काही दिवसापासून पोलिसांचे जी व्यस्तता चालू आहे बंदोबस्त आणि बाकी विविध लॉ अँड ऑर्डरच्या इश्यूवरती तर त्या पोलिसाच्या व्यवस्थितीचा फायदा घेऊन बाजारपेठ झालं खडकपाडा झालं महात्मा फुले पोलीस स्टेशन झालं यांच्या आधीतून बाईक चोरी होण्याचं प्रमाण वाढलं होतं तर याने याच्या अनुषंगाने महात्मा फुले चौक स्टेशनच्या डी बीच्या अंमलदारांना आम्ही सूचना दिली त्याच्यावरून त्यांनी पाठपुरावा केला असता सी आर नंबर नऊशे एकोणचाळीस अब्लेक दोन हजार चारमध्ये काही जे चोरी झाली होती बाईक तर त्याचे फुटेज वगैरे तपासून माहिती घेतली आणि माहितीच्या आधारे जी माहिती मिळाली त्या तर त्यावरून आपण आरोपी कुणाल राजेश साबळे यास ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे अधिक सखोल विचार चौकस विचारपूस केली तर त्याच्यामुळं त्या गुन्ह्यामधली तिने मोटरसायकल चोरी केली असल्याचे कबूल केले आणि अजूनही खडकपारा पोलिटेशनच्या हद्दीमधील दोन मोटरसायकल आणि महात्मा फुले चौक पोलिस हद्दीमधली एक मोटरसायकलने रिक्षा चोरी केल्याचे कबूल केले त्याप्रमाणे पंचसहित आपण पंचनामा करून त्या मोटरसायकल रिकवर केल्या आहेत त्याला अटक करून त्याच्याकडे अधिक विचारपूस चालू आहे आणि अजून काही गुन्हे त्याच्याकडून उघडकीस येण्याची शक्यता आहे